कुंभेफळ चौकात करमाड पोलिसांनी गोवंश पकडले, लाखो रुपयांचा मुद्देमाल जप्त, आरोपीला केली अटक. आज शुक्रवार 9 मे रोजी दुपारी 2 वाजता माहिती देण्यात आली की कुंभेफळ चौकामध्ये करमाड पोलिसांनी गोवंश पकडले असून लाखो रुपयांचा मुद्देमाल या प्रकरणी जप्त करण्यात आला आहे. फिर्यादी सुनील गोरे, police head constable, Karmad police Thane यांनी करमाड पोलीस ठाण्यात तक्रार दिली की आरोपी शेख आणि शेख रऊफ, राहणार रामपूर, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर, हा टाटा टेम्पो क्रमांक MH 19 S 1680मध्ये सात गोवंश घेऊन जात होता. या प्रकरणी लाखो रुपयांचा मुद्देमाल सदरील करमाड पोलिसांनी जप्त केला आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक विनयकुमार राठोड, त्याचबरोबर अप्पर पोलीस अधीक्षक अन्नपूर्णा सिंग, उपविभागीय पोलीस अधिकारी पूजा नागरे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक नवघरे, police head constable Gore, Pagare, Dhawale यांनी सदरची कामगिरी केली आहे. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल पगारे हे करीत आहे. सदरची कामगिरी ही 8 मेला दुपारी 12 वाजता करण्यात आली होती. 8 मेला सायंकाळी 6 वाजता या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे, अशी माहिती आज रोजी करमाड पोलिसांनी सदरील माहिती दिली आहे.